आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जयमल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हॉटेल जयमल्हार एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
जय मल्हारमध्ये तांबडा पांढरा रस्सा ट्राय करण्यासाठी आलो होतो. आम्ही स्पेशल थाली ऑर्डर केली, ती अतिउत्तम होती. स्पेशली त्यांचं ते चिकन सुक्का आणि एग ग्रेव्ही ही मला जास्त आवडले आणि अळणी रस्साही मला खूप आवडला आहे. तंदुरी ऑर्डर केली होती, ती पण छान होती.
मिटवू आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला, डॉल्बी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला.
तांबडा पांढरा रस्सा लय भारी. जय मल्हार.
स्पेशल मटन.
मुलगी वाचवा देश वाचवाचा संदेश पलूस तालुक्यातील सावंतपूर वसाहतमधील वर्षा एकनाथ कारंडे व पूजा सुमित कारंडे यांनी आपल्या गौरी गणपती सजावटीमधून दिला आहे. तर चला पाहू मुलगी वाचवा देश वाचवाचा खास देखावा.
हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार.